जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय दहावा विभूती योग, श्लोक शेषेना दिव्याखी विभूतयः याभिः विभूतिभिः लोकान् इमांस्त्वं व्याप्यतिष्ठसि ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत या प्रक्रियेत अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांची अशी प्रार्थना करत आहे की हे श्रीमन नारायणा हे श्रीकृष्णा तुमची अनेक दिव्य रूपे महिमा आणि दिव्य शक्तींनी तुम्ही सर्व जगाला व्यापून टाकले आहेत हे श्रीकृष्णा एवढी महान प्रतिभा दिव्य रूपे आणि वैभव असलेले एकमेव तुम्हीच आहात आणि इतके महान दैवी रूप इतर कोणाकडेही नाही म्हणून हे श्रीकृष्णा तुम्ही कृपया मला तुमच्या दैवी रूपांबद्दल सर्वसमावेशकपणे सांगा अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांच्या अनेक शक्ती रूपे आणि गुण जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करत आहे श्रीकृष्ण परमात्म्यांची दैवी अनेकविध रूपे आणि गुणधर्म जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करताना आपण अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया वक्तमर्घस्य शेषे ना दिव्याह्यात्मविभूतयाभिर्विभूतिर्लोकान इमांस्त्वं व्याप्य तिष्ठसि श्रीमन्नारायणा करिष्ये वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जय श्रीमन्नारायण श्रीमद्भगवद्गीते च सम्पूर्णसा श्रीकृष्णपरमात्मन्ये अध्याय अधरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनं श्रीमंत नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अर्हस्य से शे दिव्या आत्मविभूतयः याभिः विभूतिभिः लोकान् इमांस्त्वं व्याप्यतिष्ठसि ओम् वक्तुमर्हस्य शेषे दिव्याह्यात्मविभूतयः याभिर्विभूतिभिर्लोकान् इमांस्त्वं व्याप्य तिष्ठसि श्रीमन्नारायणा करिष्ये वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जै श्रीमन्नरायण